नमस्कार, महाराष्ट्र लाईव्ह 24मध्ये आपले सहर्ष स्वागत. भक्तिभावाने साजरा हा लोकांचा सोहळा, मेंढी सजून दिसे जणू देवीचा डोळा. कष्टकऱ्यांच्या ओंजळीतील संस्कृतीचा मान, मेंढी सजावट स्पर्धेने वाढविला गावाचा अभिमान. गावातील पारंपरिक उत्सवात आज रंगतदार मेंढी सजावट स्पर्धा उत्साहात पार पडली. बाल तरुण ते वयोवृद्ध सर्वांनी या उपक्रमाचा उत्साहाने सहभाग घेतला. आज बेडगमध्ये पाडव्यानिमित्त मरगावी मंदिर परिसरात मेंढी सजवणे स्पर्धा राजेंद्र नागरगोजे सर युवा मंचतर्फे आयोजित करण्यात आली होती. ही स्पर्धा अति उत्साहात पार पडली. मेंढी सजावट स्पर्धेचे विजेते प्रथम क्रमांक कल्लाप्पा मासाळ, द्वितीय क्रमांक बिरू शेळके शाहीर, तृतीय क्रमांक बाबा शेळके पुजारी. या सर्वांनी माननीय राजेंद्र नागरगोजे सर व बापूसो दादा बुरशे यांच्या हस्ते विजेत्यांना मानचिन्हे देऊन सन्मानित करण्यात आले आणि बक्षीस वाटप करण्यात आले. यावेळी अनेक मान्यवर उपस्थित होते. ही स्पर्धा फक्त सौंदर्यदर्शन नव्हे, तर आपल्या ग्रामीण संस्कृतीचा अभिमान जपणारा एक सोहळा ठरला.